शनिवारी सायंकाळपासून Nashik मध्ये पावसाची संततधार सुरू होती. संपूर्ण जिल्ह्यालाच करता पावसाने झोडपून काढलं होतं. मात्र रविवारी रात्रीपासून पावसाने विश्रांतीही घेतलेली आहे आणि अखेर Godavari नदीला आलेला पूर देखील ओसरत चालल्याचं चित्र आहे. आपण समोर बघितलं तर Ramkund परिसरामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये घट ही झालेली आहे. पूरमापक म्हणून दुतोंड्या मारुती हा काल पूर्णपणे बुडाला होता, मात्र आज त्याच्या छातीपर्यंत पाणी हे आलेलं आहे. तर दुसरीकडे देखील अनेक मंदिरं असतील, छोटे पूल असतील हे पाण्याखाली गेलेले आहेत. Ramkund परिसराला देखील पाण्याने वेढा घातलेला आहे आणि एकंदरीतच या Ramkund ला पाण्याने वेढा घातल्यामुळे जे भाविक असतील, नागरिक असतील, इथे श्राद्ध विधी असेल, पिंडदान करण्यासाठी येत आहेत, त्यांचे हाल होताना दिसून येत आहेत. बाहेर रस्त्यावरती बसून त्यांना पिंडदान करावं लागते असं देखील चित्र आज दिसून येत आहेत. गंगापूर धरणातून एकीकडे जो विसर्ग आहे तो अजूनही 10,000हून अधिक क्युसेकने सोडला जातोय. मात्र पाऊस नसल्यामुळे, पावसाने विश्रांती घेतल्यामुळे पाण्याच्या पातळीत घट ही झालेली आहे. जिल्ह्यातील 24 धरणांपैकी 17 धरणांमधून विसर्ग हा सुरू आहे. यासोबतच मराठवाड्याला देखील दिलासा मिळाला आहे, कारण नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून करण्यात येणारा विसर्ग 20,000हून कमी करण्यात आला आहे. सध्या 60,000 एवढ्या क्युसेकने पाणी हे जायकवाडीला सोडलं जात आहे आणि त्यामुळे जायकवाडी, मराठवाडा असेल, पैठण भागामध्ये जी काही पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे ती देखील कुठेतरी नियंत्रणात येईल असे देखील सध्याचं हे चित्र आहे. पाऊस जर पुन्हा सुरू झाला तर विसर्गामध्ये वाढ ही केली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून कायम आहे. कॅमेरामन विकीसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.